आज आपण अत्यंत आरोग्यदायी अशी मुळ्याची चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. बघा, त्यासाठी येथे मी 2 मुळे घेतलेले आहेत आणि मुळा अगदीच खाण्यापासून वंचित राहतो, कारण आपण मुळ्याची चटणी बऱ्याच जणांना आवडत नाही, पण जर या पद्धतीने आपण चटणी बनवली तर सर्वांना नक्की आवडेल अशी खात्री आहे आणि सर्वजण नक्कीच आवडीने खातील. बघा, त्यासाठी अगोदर 2 मुळे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि मुळे धुतल्यानंतर त्याची आपण साल काढून घेणार आहोत. अतिशय झटपट अशी चटणी बनवून ही तयार होते आणि चवीला देखील अत्यंत छान लागते. मुळ्याचा जो उग्रवास आहे तो देखील येत नाही. येथे बघा, मुळा आपण या पद्धतीने चोळून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे पाणी घालून आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण त्याचा जो देठाचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. त्याला जी पाने असतात ती देखील मी काढून घेतलेली आहेत. आणि बघा, या पद्धतीने अगोदर आपण कट करून घेऊया. मुळा या पद्धतीने कट करून घेतल्यानंतर आपण बटाट्याची साल ज्या किसणीने काढतो अगदी त्यानेच मुळ्याची देखील आपण साल काढून घेणार आहोत. एका पिलरच्या मदतीने आपण मुळ्याची पूर्ण साल काढून घ्यायची आहे. जर या पद्धतीने आपण साल काढून घेतली, अगोदर अर्धा भाग काढून घ्यायचा आणि नंतर उरलेला अर्धा भाग आपण काढून घेणार आहोत. बघा, या पद्धतीने जर आपण अशी साल काढली तर ती पटकन निघते आणि सर्व बाजूंनी एकसारखी देखील निघली जाते. मुळ्याची साल काढून झाल्यानंतर आपण मुळा एका किसणीने किसून घेणार आहोत. आणि बघा, मुळा इथे मी पूर्ण साल काढून घेतलेला आहे. आता आपण तो मोठ्या किसणीने किसून घेऊयात. मुळा पटकन किसला जातो, मुळा किसण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आणि मुळा किसल्यानंतर अगदी थोडासा भाग शेवटी शिल्लक राहतो, तर तो भाग नाही घेतला तरी देखील चालेल. आणि येथे बघा, मी पूर्ण मुळा किसून घेतलेला आहे आणि पूर्ण मुळ्याचा किस तयार झालेला आहे. नंतर बघा, 3 ते 4 आपण हिरवी मिरची घेतलेल्या आहेत, 2 ते 3 कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. कढीपत्ता आणि मिरची देखील आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपण ती बारीक कट करून घेणार आहोत. कोथिंबीर आपण थोडीशी जास्तच घालणार आहोत. आणि बघा, मिरची देखील आपण थोडीशी जास्तच घालायची आहे, कारण मुळा मी येथे 1 ते 1.5 मुळा घेतलेला होता, त्यासाठी 4 ते 5 मिरची मी येथे घेतलेल्या आहेत. जर आपण मुळाचं प्रमाण जास्त घेणार असाल तर थोडंसं मिरचीचं प्रमाण वाढवलं तरी देखील चालेल, कारण ही चटणी जेवढी झणझणीत असेल तेवढीच छान लागते. येथे बघा, गरम कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. नंतर आपण यामध्ये 1 चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. अगदीच 2 कढीपत्त्याची पाने घालून घेतलेली आहेत आणि कढीपत्ता छान असा फुलल्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत कट करून घेतलेली हिरवी मिरची. हिरवी मिरची तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा जो तिखटपणा आहे तो पूर्ण चटणीमध्ये खूप छान असा उतरतो. तेलामध्ये हलकीशी मिरची परतून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मिरची परतत असताना एकदम कमी ठेवायची आहे. आणि नंतर बघा यामध्ये अगदी चिमूटभर मी हळद घालून घेतलेली आहे. हळद पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण हळद घातल्याने या चटणीला रंग अतिशय सुंदर येतो. आणि नंतर बघा यामध्ये आपण जो किसून घेतलेला मुळा आहे तो घालून घेऊयात. मुळ्यामध्ये पाण्याचं प्रमाण ऑलरेडी असतं, त्यामुळे आपल्याला वरतून पाणी घालण्याची गरज अजिबात पडत नाही, कारण आपण यामध्ये जेव्हा मीठ घालणार आहोत, मीठ घातल्यानंतर मुळ्याला आणखीनच पाणी सुटते आणि त्याच पाण्यावरती मुळा व्यवस्थित शिजला जातो. येथे बघा हळद पूर्णपणे मिक्स व्हावी यासाठी आपण सर्व मुळ्याचं मिश्रण एकजीव करून घेऊया. साधारण एक 5 मिनिटे असंच आपण परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवूनच आपण परतून घेणार आहोत. आणि नंतर बघा याचा रंग किती सुंदर आलेला आहे. यामध्ये घालूयात अगदी अर्धा चमचा मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. आता सर्व मिश्रण परत एकदा एकजीव करून घेऊयात आणि एक 5 मिनिटे झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. एकदम मंद आचेवर झाकण ठेवून 5 मिनिटे शिजवल्यानंतर ही भाजी पूर्णपणे तयार होते. आणि बघा कोथिंबीर घातल्यामुळे दिसायला तर अतिशय सुंदर अशी ही भाजी दिसत आहे आणि मस्त अशी ही मुळ्याची चटणी आता आपण शिजवून घेणार आहोत. यामध्ये बघा मी 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घातलेला आहे. शेंगदाण्यांचा कूट जर शेंगदाणे आणल्यानंतर लगेच भाजून जर आपण बनवून ठेवला तर भाज्या बनवत असताना आपणाला तो पटकन भाजीमध्ये घालता येतो आणि त्याने भाजीला थिकनेस देखील एकदम छान येतो. तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी komal's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि त्याचबरोबर आपला इंस्टाग्राम ID home entertainment इंटरेस्टिंगला फॉलो करायला विसरू नका, जिथे आपणाला सर्व व्हिडिओज अगदी शॉर्टमध्ये बघायला मिळतील. आणि येथे बघा झाकण ठेवून भाजी मी साधारण मंद आचेवरती 5 मिनिटे शिजवून घेतलेली आहे. आणि बस अशी मुळ्याची चटणी किंवा मुळ्याची भाजी आपण म्हणू शकता तयार झालेली आहे. तर या पद्धतीने मुळ्याची चटणी एकदा नक्की बनवून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी बनलेली आहे ती. आणि आता आपण ती सर्व करूयात. मस्त अशी मुळ्याची चटणी, त्याचसोबत काकडी आणि टोमॅटो आणि बाजरीची भाकरी. जर आपण चपातीसोबत देखील ही चटणी सर्व केली तर त्याची देखील टेस्ट अतिशय छान लागते. वरण भात आणि सध्या मला बाजारामध्ये कैरी मिळालेली होती तर ती देखील मी घेतलेली आहे.